रस्त्यात पडलेल्या या गोष्टी ओलांडणं अत्यंत अशुभ. दृष्ट काढण्यासाठी आजही गावोगावी अनेक प्रथा परंपरा पाळल्या जातात. चौका चौकात किंवा एखाद्या झाडाखाली उतरून टाकलेले लिंबू हमखास दिसतात. सहज आपण बाहेर पडलो की कधी कधी वाटते काही विचित्र वस्तू पडलेल्या दिसतात, जसे की लिंबू मिरची, मंतरलेली राख, नाणे, हळदी कुंकू लावलेला पांढरा भात किंवा नारळ. कित्येक लोक त्याकडे दुर्लक्ष करून पुढे जातात, परंतु वास्तू आणि धार्मिक श्रद्धेनुसार या गोष्टी देखील आपल्या जीवनावर परिणाम करू शकतात. विशेषतः अशा गोष्टी ओलांडणे अशुभ मानले जाते. यांच्यावर पाऊल टाकू नये किंवा वाहनही त्याच्यावरून चालवू नये. या गोष्टी ओलांडल्यानं जीवनात अशांतता, दुर्दैवी गोष्टी आणि आर्थिक संकट येऊ शकते. दृष्ट काढण्यासाठी कित्येक लोक अशा गोष्टी करतात. एखादी व्यक्ती नकळत त्यांच्या संपर्कात आली तर त्याला त्याचे प्रतिकूल परिणाम भोगावे लागू शकतात. घरातील वडीलधारी लोक अशा गोष्टींपासून दूर राहण्याचा सल्ला देतात. लिंबू आणि हिरवी मिरची. लिंबू आणि हिरवी मिरची. अनेक लोक दृष्ट काढलेली किंवा उतरवलेली लिंबू आणि मिरची रस्त्यावर फेकतात. या गोष्टी ओलांडल्यानं नकारात्मकता आयुष्यात प्रवेश करू शकते. त्यामुळे मन अस्वस्थ होते, घरात त्रास वाढू शकतात आणि मानसिक ताणही वाढू शकतो. तर मित्रांनो, अशा गोष्टी जर कुठे तुम्हाला दिसल्या तर त्याला कधीही ओलांडून जाऊ नका, त्या बदल्यात दुसरा मार्ग काढा. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.